नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, आजचा हा ब्लॉग असणार आहे तो आपल्या व्यवसायाबद्दल असणार आहे. जसं की आता मित्रांनो गणपती उत्सव जवळ आलेला आहे व त्याच्यासाठी लागणारं डेकोरेशनचं साहित्य आपण मित्रांनो सेल करतो. तर आपल्याला आपल्याकडे मित्रांनो डेकोरेशनसाठी जे लाईट लागतात, म्हणजे ज्या फॅन्सी असतात, Series Light आहेत, एल ई डी पट्टा आहे, असे वेगवेगळे, जसं की तुम्हाला ब्लॉगमध्ये पूर्ण पाहायला मिळणार आहेत आपल्याकडे कुठल्या कुठल्या लाईट आहेत त्या. तर मित्रांनो आपल्याकडे एक मार्केटपेक्षा खूप स्वस्त रेटमध्ये भेटेल व जे स्पेशल आपले जे सबस्क्रायबर असणार आहेत त्यांना तर आपल्याला त्यांना स्पेशल डिस्काउंट दिला जाईल. तर मित्रांनो जास्त वेळ न लावता तुम्ही कंटिन्यू हा व्हिडिओ पुढे पहा.
मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसत असणाऱ्या लाईटीचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन मला व्हॉट्सअप करू शकता किंवा दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. आपलं शॉप मित्रांनो दिव्यामध्ये आहे. जर तुमका तुम्हाला व्हिजिट करायचं असेल तर तुम्ही दिव्यामध्ये व्हिजिट येऊन व्हिजिट करू शकता. स्वतः शॉपवर आल्यानंतर तुम्हाला खूप अशी व्हरायटी पाहायला मिळणार आहे. जे व्हिडिओमध्ये दाखवले आहे ते घरी मी रेकॉर्ड केलेले आहे. यापेक्षाही तुम्हाला वेगवेगळे डिझाईन किंवा वेगवेगळे लाईट्स तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, ही दोन बाय तीनमध्ये स्ट्रीप लाईट आहे. यामध्ये तुम्हाला तीन व्हरायटी पाहायला मिळतील. ही मित्रांनो ऑटो फंक्शनमध्ये लाईट आहे. तर ही मित्रांनो सिंगल फंक्शन पण मल्टी कलरमध्ये आहे. व ही तिसरी लाईट मित्रांनो होम व्हाईटमध्ये आहे, पाहू शकता.
मित्रांनो, हा पिक्सल एल ई डी पट्टा आहे. यामध्ये तुम्हाला तीन व्हरायटी पाहायला मिळतील. या लाईटीमध्ये मित्रांनो एकूण चौदा लाईट आहेत. लाईट्स म्हणजे या बल्ब, हे फुलं.
या लाईटमध्ये मित्रांनो तुम्हाला दोन डिझाईन पाहायला मिळतील. जसे ही एक पहिली डिझाईन आहे व याच्या पुढे एक दुसरी डिझाईन मिळेल तुम्हाला पाहायला. मित्रांनो ही स्ट्रीप लाईट आहे. यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या तीन व्हेरायटी पाहायला मिळतील. हे आहेत स्टार लाईट. यामध्ये तुम्हाला दोन प्रकारचे पाहायला मिळतील, एक होम व्हाईटमध्ये व हे मल्टी कलरमध्ये. मित्रांनो ही Series Light आहे. यामध्ये तुम्हाला शंभर फुटामध्ये, ऐंशी फूटमध्ये व तुम्हाला साठ फूटमध्ये मिळतील. त्यामध्ये प्रत्येकी शंभर एल ई डी असतील किंवा तुम्हाला पाहिजे असल्यास पन्नास एल ई डीची मिळेल. मित्रांनो ही मटका लाईट आहे, मार्केटमध्ये पहिल्यांदाच आलेली आहे, पाहू शकता. यामध्ये तुम्हाला सिंगल कलरमध्ये मिळेल. जसे आता तुम्हाला कलर दिसत आहे होम व्हाईटचं, त्याने कालोखामधून एक भारी दिसतं. मटका लाईटीप्रमाणेच मित्रांनो हे पण हे स्टार लाईट आहे, पाहू शकता. सेम कलर, फक्त डिझाईन वेगळी. यामध्ये या लाईटीमध्ये मित्रांनो तुम्हाला सात शेप पाहायला मिळतील. जसं की हे हार्ट शेप आहे, जसे स्टार, मटका, डायमंड कॅप असे वेगवेगळे पाहायला मिळतील. हे पण मित्रांनो लाईट ही मार्केटमध्ये नवीन आहे. हे वेगवेगळ्या सात फुलांमध्ये कलरमध्ये फुलं पाहायला मिळतील. कालोखमध्ये एकदम भारी दिसते. मित्रांनो ही लाईट मार्केटमध्ये पहिल्यांदाच आलेली आहे. ही मित्रांनो तीन बाय दहाची आहे. यामध्ये दहा लाईनी उभ्या आहेत. आधी पाहिल्या प्रमाणेच मित्रांनो ही पण लाईट तशीच आहे. ही मित्रांनो लेफ्ट लाईट आहे. यामध्ये तुम्हाला दोन प्रकारच्या व्हरायटी पाहायला मिळतील. हे होम व्हाईट आहे, त्याचप्रमाणे दुसरी मल्टी कलरमध्ये पाहायला मिळेल. ही पण मित्रांनो तीन बाय दहाचीच आहे. मित्रांनो ही लीफ लाईट ही मल्टी कलरमध्ये आहे, पाहू शकता.
मित्रांनो, ही पार लाईट आहे. यामध्ये चार वाल चार एल ई डीचे आहे, त्याच्यानंतर बारा एल बारा एल ई डी आहे, त्याच्यानंतर अठरा एल ई डी आहे, सहा एल ई डी व व सहा एल ई डीचाही आहे. सहा, अठरा, बारा ह्या रिमोट कंट्रोलवर पाहायला मिळतील तुम्हाला. हे मित्रांनो बारा एल ई डीचे आहे, पाहू शकता. हे सर्व रिमोट सेन्सरवर चालणारे लाईट आहेत. याचा आकार एक राऊंड शेपमध्ये आहे, पाहू शकता. हे जे आहे ते मित्रांनो अठरा एल ई डीचं पार लाईट आहे. याचा शेप मित्रांनो एक प्लेटसारखा आहे. कोणालाही मित्रांनो लाईट पाहिजे असल्यास दिलेल्या नंबर व्हॉट्सअप किंवा कॉल करू शकता. मित्रांनो, या राईज लाईट आहेत. यामध्ये तुम्हाला खूप वेगवेगळ्या लाईट पाहायला मिळतील. जसं की पहिली तुम्ही पाहिली ती दुसरी लाईट, त्याच्यानंतर तुम्हाला अजून तिसरी पाहायला मिळेल, चौथी पाहायला मिळेल. अशा वेगवेगळ्या लाईट तुम्हाला पाहायला मिळतील. जसं यांची लाईट साईजमध्ये मित्रांनो एल ई डीचा फरक असतो, यांचेच एल ई डीचा फरक असतो. काही छोटे असतात, काही मोठे असतात. ही लाईट मित्रांनो आधी पाहिल्याप्रमाणे लटकन लाईटीप्रमाणेच आहे, पण ही मित्रांनो लटकन नाही, तर ही सिंगल लाईन आहे. अशी लाईट लांब असणार आहे. मित्रांनो, आधी पाहिलेली लाईट ही सिंगल कलरमध्ये होती, ओम व्हाईटमध्ये, तर ही मल्टी कलरमध्ये आहे, पाहू शकता. पाहू शकता हे मित्रांनो जास्वंदीच्या फुलासारखे आहेत, पण ह्याची जी फुलं आहेत ना ते खूप स्ट्रॉंग आहेत आणि मजबूत आहेत ही प्लास्टिकची. तुम्ही हे वॉशही करू शकता फुलं. ही लाईट मित्रांनो एक वॉटर लाईट आहे. याची लाईन तुम्ही पावसातही टाकू शकता, फक्त जे ॲडॅप्टर असेल ते तुम्हाला सेव्ह करून ठेवावं लागेल व रिमोट. बाकी लाईट तुम्ही पावसात कुठेही टाकू शकता, काही फरक नाही पडणार. मित्रांनो, हा पण एक रनिंग पट्टा आहे. हा सिंगल कलरमध्ये पाहायला मिळेल. जसं की एक एल ई डीमध्ये फक्त एकच कलर असणार यामध्ये.
अशा लाईटमध्ये मित्रांनो आपल्याला खूप सारी व्हेरायटी पाहायला मिळेल. पाहू शकता तुम्ही मित्रांनो, याच्यामध्ये खूप असे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये यांचे सेप पाहायला मिळतात. हे मित्रांनो फोर इन वन लाईट आहे, एक सेम बार लाईटसारखीच असणार आहे ही पण. व मित्रांनो ही आहे ती एक चक्री लाईट आहे, पाहू शकता खूप भारी दिसते. तुम्ही ही लाईट गणपतीच्या पाठीमागेही लावू शकता. मित्रांनो कोणालाही लाईट हवे असल्यास दिलेल्या व्हॉट्सअपवर नंबरवर व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा. व चॅनलवर मित्रांनो नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.